थोडं पुढे चला. जमतंय का?
शिवाजी महाराज की
जय. शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
आज दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था व इतर संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने अन्नत्याग आमरण उपोषण हा या दिवसासाठी सर्व दिव्यांग बांधव यासाठी जमलेले आहे. ज्या शासनाकडनं दिव्यांगांच्या बांधवांच्या प्रलंबित मागण्या वारंवार प्रलंबितमध्ये जातात, त्यासाठी आजपासनं अन्नत्याग
हा मारा.
सातारा जिल्ह्यातील विविध दिव्यांग बांधवांनी एकत्र येऊन
आज दिनांक 7/5/2025 रोजी आम्ही सर्व दिव्यांग बांधव दिव्यांगांच्या विविध मागण्यासाठी आज येथे जमलेलो आहोत. त्याचबरोबर दिव्यांगासाठी सतत नेहमी प्रयत्नशील असणारे दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था त्यांचे अध्यक्ष अजय पवार असतील, त्यानंतर उपाध्यक्ष शैलेश बोर्डे, सदस्य कुलकर्णी साहेब असतील आणि मी नामदेव महादेव इंगळे, दिव्यांग फाउंडेशन प्रणित संघर्ष समिती सातारा जिल्हा अध्यक्ष. आज आम्हा सर्वांना यासाठी बसावे लागले आहे की वारंवार प्रशासनाला आम्ही निवेदने, उपोषणे, आंदोलने करून सुद्धा आजपर्यंत दिव्यांगांच्या कोणत्याही मागण्या सदर अधिकाऱ्यांनी कोणत्याही मागण्या मान्य केलेल्या नाहीत. प्रत्येक मागणीला काहीतरी त्रुटी काढणे, पूर्वावळीची उत्तरं देणे, वारंवार संस्थेला दिव्यांगांना उपोषण करणाऱ्या सर्व अधिकाऱ्या पदाधिकाऱ्यांना टाळाटाळ करणे आणि दिव्यांगांच्या मागण्या मान्य न करणे. प्रामुख्याने विचार केला तर आता प्रत्येक कित्येक दिवसापासून ही मागणी होत आहे, दिव्यांगांना पेन्शन 6,000 रुपये झाली पाहिजे, दिव्यांगांच्या शिक्षण मोफत झालं पाहिजे, त्यांच्या पाल्यांचं शिक्षण मोफत झालं पाहिजे. त्यानंतर दिव्यांगांना 200 चौरस फूट जागेचा प्रश्न असेल तो शासन निर्णयानुसार कब्जा हक्काने दिला पाहिजे. अशा विविध मागण्या जवळजवळ 42-45 मागण्यासाठी आम्ही दिल्लीला या उपोषणाला गेलो होतो, आत्मदहनाला गेलो होतो. पण पोलीस प्रशासनाच्या सावधगिरीमुळे आणि त्यांनी दिलेल्या रिस्पॉन्समुळे आम्ही तिथून रिटर्न परत माघारी आलो. इतर ज्या काय मागण्या असतील त्या शासनाने लवकरात लवकर मान्य करून आम्हाला न्याय द्यावा ही सर्वांच्या वतीने मी कळकळीची विनंती शासनाला, शासनातील अधिकाऱ्यांना करतो आणि आजपासून आम्ही अन्नत्याग आमरण उपोषणाला बसतो हे जाहीर करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
शैलेंद्र बबन बोर्डे, दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष.
मी सगळ्या आमदार खासदारांना एक विनंती करतो की त्यांनी 30 लाख खर्च करावा दिव्यांगांसाठी आणि आमचे 6,000 पेन्शन व्हावी, हीच आमची सर्वांची मागणी आहे. आम्ही आतापर्यंत भरपूर आंदोलन केले, पण त्याला एकाला बी यश आले नाही. तर आमच्या लवकरात लवकर सर्व मागण्या मान्य कराव्यात. अन्नत्याग आम्ही आता का इथनं पुढं आम्ही जोरात आंदोलन करणार आहे. तरी लवकरात लवकर आमदार, खासदार आणि सर्व मंत्री लोकांनी याच्यावर निर्णय द्यावा आणि आमच्या सगळ्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात, ही मी कळकळीची विनंती सर्वांना करत आहे. धन्यवाद.